रे गोविंदा व्यंकटरमणा गोविंदा. एवढंच येते.
गोविंदा रे गोविंदा गोविंदा गोविंदा.
नाश्ता चालू आहे आमचा, या बाहेर त्यांचा चालू आहे. मी दोन कामं करते, नाश्ता करते, याच्यासोबत खेळते.
क्रिसमसच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही युरोपला असताना कुठे ना कुठे फिरायला जायचं, तर यावर्षीसुद्धा हे आल्यामुळे आमचा छान असा काहीतरी प्लॅन बनणार आहोत आहे. तर आत्ता सकाळी फास्टमध्ये आवरून घेतो आणि नंतर कुठेतरी फिरायला जाऊया.
पासून काम चालू होती.
फायनली आम्हाला वेळ भेटला आमचा स्वतःचा मेकअप करण्याचा. आतापर्यंत
तर मग मावशी कसं वाटतंय?
एकदम भारी. पेटपूजा करून दिली सगळ्यांची, नाश्ता चहा सगळं झालं. आता आम्ही रेडी होतोय, आम्हाला फिरायला जायचंय खरं तर.
चला, आम्ही कुठे जाणार आहोत सांगायचं?
ते सरप्राईज
सरप्राईज आहे.
ओके, सरप्राईज ठेवूयात. तुम्हाला डायरेक्ट जागेवर नेऊन दाखवू.
ऍक्च्युली ऍक्च्युली ते आम्हालाच सरप्राईज आहे.
चलो, तुम्हाला डायरेक्ट जागेवर नेऊन दाखवूयात.
चला, या दोघींचं मस्तपैकी आवरायचं चाललेलं आहे. सकाळपासून काम करून दमले असतील. हो ना मावशी?
बापरे, असं म्हणताय तसं आम्ही एवढं काम केलं,
म्हणजे दमले असाल ना थोडंफार, सकाळी पण काम केले.
कामं नाही केली ऍक्च्युली. आम्ही सकाळी उठून पहाटे उठून मी आणि फक्त <laughs> माझे आहो आम्ही दोघंच, हे बाकीचे सगळे झोपलेले होते.
हो.
आम्ही मस्त जाऊन माऊलींचं दर्शन घेतलेलं आहे आणि पहाटे पहाटेचं दर्शन म्हणजे अगदी स्वर्ग सुख म्हणतात ना, ते आम्ही आज अनुभवलंय.
इथं राहून आता एवढी वर्ष म्हणतात ना की काय जिथं आपण राहतो त्याचं जास्त महत्व नसतं. हे तिकडून आले ते म्हणून आळंदीला पहाटे उठून गेले ते, आणि आम्ही आता इथे राहून सतरा वर्ष झाली ते.
आळंदीला पहाटे उठून आम्ही आळंदीला जाऊन आलो, पण मस्त मजा आली. सकाळी सकाळी उठून मस्त उठल्या उठल्या थंड पाण्याने आंघोळ करून
थंड पाण्याने आंघोळ केली, तीन वाजताच कधी उठले माहिती नाही, आणि दोघे निघून पण गेलेले आहेत.
पोरांना थोडंसं डिस्टर्ब केलं होतं असं वाटलं होतं, एवढ्या लांब पोरं आले उठून त्यांना घेऊन जावं.
हा, स्वरा रडली पण होती.
हा, तिचा मूड नव्हता त्याच्यामुळे आम्ही दोघेच गेलो.
का?
बरं चल, आवरतो आता आम्ही. हा, थोडस फास्ट मध्ये.
ओके.
रेडी? दिशा, तू एकटीच वेगळी, आम्ही सगळे नियर बाय पिंक आहेत. हा चलो, आता ते दोघं बसले ते गाडीत. हम्म, आहेत ना. काढायची का गाडी? चला. हम्म.
थांबा थांबा थांबा, मागे रे दाखवा. हा म्हणा आता गणपती बाप्पा. रेखा तर दिसतच नाही.
चला आता नाही दिसत आता.
दिसल दिसल कुठे?
मी रोज व्हिडिओ दिसते ना, त्याच्यामुळे आता नाही दिसणार आज.
इकडून ये ना.
का
अंकिता येते.
आज पहिले का काका येणार व्हिडिओ मध्ये.
आज आज आम्ही हायलाइट आहे.
नाही नाही तुम्ही.
आम्ही चाललो आहोत आता प्रति बालाजीला, प्रति बालाजी या ठिकाणी. तर चला आता. गोविंदा रे गोविंदा व्यंकटरमणा गोविंदा.
एवढंच आहे, एवढंच येते.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how.
चलो आम्ही पोहोचलेलो आहोत प्रति बालाजी.
Fue
पार्किंग एकदम फुल आहे. चला, मला वाटतं क्रिसमसमुळे गर्दी पण असावी बालाजीला. आहोत मंदिरामध्ये आणि इथे मंदिर आहे पण मग
Neon hums like a subtle thrill. Shadows dance on the windowsill.
मंदिराचा परिसर म्हणाल तर एकदम स्वच्छ, शांत आणि सुंदर आहे. आणि आतून खूपच सुंदर असं डिझाईन केलेलं आहे, कोरीव काम आहे बारीक, परंतु आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही, त्यामुळे तुम्हाला मी बाहेरूनच दाखवते.
आतून म्हणाल ना तर खूप सुंदर आहे मंदिर, कारण की एवढं सुंदर कोरीव काम केलेलं आहे आणि ज्या मूर्त्या लावलेल्या आहेत त्यासुद्धा खूप सुंदर आहेत. तर तुम्ही जर इकडे आलात कधी पुण्याला वगैरे तर प्रति बालाजीला नक्की भेट देऊ शकता. खूप सुंदर मंदिर आहे, जसं ओरिजिनल बालाजीचं मंदिर आहे अगदी तसंच. बाहेरच्या आवारामध्ये अजून नक्षीकाम करण्याचं सुरू आहे. खूप छान रांगोळ्या आणि त्यावरती पेंटिंग या लेडीज करत आहेत. तर पूर्ण आवार असा मस्त कलरफुल आणि नक्षीदार आहे.
मला ना आल्यानंतर असं दोन तीन तास इथेच बसून राहायला आवडतं. छानपैकी निसर्गाचा आनंद घ्यायचा, मंदिरामध्ये सुंदर वातावरणात दिवस घालवायचा. पण आता हे खूप लांबून आलेले आहेत, त्यामुळे यांना इथे जवळपास काही ठिकाणं असतील तर ती सुद्धा पाहायची आहेत. त्यामुळे आम्ही आता निघणार आहोत.
या सगळे वनभोजन करायला मस्त रानमेवा पण आणलेला आहे आम्ही आणि घरचा मेवा पण आहे सोबतीला. वनभोजन आहे आज आणि जेवणामध्ये मस्त बटाट्याची चटणी, चपाती, भात आहे, पेरू आहेत, बोर आहेत.
आणि
तर असा छान सगळा आमचा साजरं संगीत केलेलं आहे आम्ही आज. चल धरा आता तुम्ही राघव मी यांच्यात जेवते.
वन भोजन चालू आहे.
चल करायची सुरुवात.
गाडी लावली तिकडं झाडाखाली, मस्त बसलो,
एकदम छान वाटतं ना असं निवांत.
खूप मस्त मजा वाटते.
हम्म.
चला आता जेवण करू.
चला आम्ही घेतो जेवून, आता पुन्हा भेटूयात आपल्या नारायणपूर मधील दत्त मंदिरात.
Oh. Hit that bass line nice and slow. Ooh, yeah. Talk box singing, let the rhythm flow. Uh-huh. Palm tree swaying, do you feel that breeze? Rolling down the boulevard, feeling at ease. Cruising, grooving on that West Coast ride. Say barbecue flames and the ocean tide. Catch the vibe, keep it alive. So real, so true. This laid back life's just what we do.
लय मोर आहे.
कसं आहे गावचं वातावरण? अगदी दोन मोर सुद्धा इथून गेलेले आहेत आणि आमच्या राघवने मोर, पॅरट अगदी पहिल्यांदा पाहिलेले आहेत. त्यामुळे आजची ट्रिप खूप छान झाली. मस्त बैलगाड्या, ट्रॅक्टर, मोर, छान वातावरण आहे.
गाडीची मालकीन पण आली. <laughs>
पेरू घेऊन आली मी.
हा, इथंच शांतपणे होईल.
पेरूच्या बागेतून मस्त पेरू दिलेत आजींनी.
<laughs> विचारून घेतले का आजीला?
हम्म, आजी होती ना.
एवढा अभ्यास कसा कष्टातून अभ्यास केला आहे, शाळा शिकली. तो म्हणे कसा? म्हणे माझ्या वडील दिव्याच्या बत्तीवर अंदा अभ्यास करायचे. एक म्हणतो अरे ते तर काहीच नाही, माझे वडील आहे बाय पोलावर लाईट राहायची तर लाईटी खाली बसून अभ्यास करायचा.
ते तर काहीच नाही. माझे वडील ना काजवे ना काजवे काजवे चमकले का त्या लाईटीत.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आम्ही पोहोचलेलो आहोत श्रीक्षेत्र नारायणपूर येथे. आम्ही दर्शन घेतलेलं आहे, छान असं दर्शन झालं. आणि श्रीक्षेत्र नारायणपूर हे प्रसिद्ध आहे श्री दत्तगुरूंच्यासाठी. मला वाटतं मी लहानपणी आमच्या भावाला घेऊन यायचं असं पाच वेळा आलेलो होतो आणि त्यानंतर लग्न झाल्यावर एकदा आली होती. दत्तगुरूंच्या मंदिराच्या मागच्या साईडला एक पुरातन असं श्री शंकराचं सुद्धा मंदिर आहे आणि त्याचं थोडंसं रिनोव्हेशन सुरू होतं. तर आतमधून पाहाल तर अगदी दगडी बांधकाम आणि जुन्या टाईपमधलं एकदम भक्कम असं या मंदिराचं बांधकाम आहे.
आता निघालेलो आहोत जेजुरीला. राघव, चला जेजुरीला जाऊयात.
गडावर चढत असताना ना छान असे फोटोज घेतले जातात, जे की आपले मार्तंड मल्हारीचा ड्रेस घातला जातो आणि छान फोटोज. तर आम्ही राघवचे मस्त मस्त फोटो
राघव मल्हारी मार्तंड, जय मल्हार. चलो.
बरं वाटलं त्याला.
जय मल्हार.
अशा प्रकारे फिरायला गेलेले आम्ही मस्त ट्रिपला गेलो होतो आणि घेऊन आलेलो आहोत देवदर्शन. तर असा परतीचा प्रवास आता पुन्हा सुरू झालेला आहे आणि येताना मात्र भूक लागली होती. रात्री छानपैकी हॉटेलमध्ये जेवण केलं, जे की अगदी नाशिक फाट्याला आमच्या फेवरेटमध्ये अशोका हॉटेल, तिथे जेवणं केली आणि पोहोचलेलो आहोत घरी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. बाय, धन्यवाद.